ज्येष्ठ नागरिक, गावकरी बंधू भगिनी, माता आणि गावातील उत्साही असा तरुण वर्ग, आज आपण येथे 14 एप्रिल म्हणजेच भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त एकत्र जमलेले आहोत. प्रथम तुम्हाला सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म 14 एप्रिल 1891मध्ये झाला आणि खरं तर त्यांचं बालपणीचं आयुष्य हे अतिशय कष्टामध्ये गेलं आणि त्यांना जेव्हा शाळेत टाकलं होतं तेव्हा समाजामध्ये खूप म्हणजे जास्त भेदभाव हा मोठ्या प्रमाणात होता आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे अवघ्या 9 वर्षाचे असताना त्यांच्या आईचं काही म्हणजे दुर्धर आजारानं निधन झालं आणि त्यानंतर त्यांच्या वडिलांनी एका विधवा स्त्रीशी, जिजाबाई नाव होतं तिचं, तिच्याशी पुनर्विवाह केला. आणि सावत्र आई म्हटल्यावर थोडंसं मन जुळायला वेळ लागतोच, त्याप्रमाणेच बाबासाहेबांच्याही आयुष्यात झालं. जिजाबाईंनी बाबासाहेबांच्या म्हणजे सख्या आईचे दागिने आणि साडी परिधान केली होती आणि त्या दिवशी बाबासाहेबांना, त्यांच्या भावंडांना खूप रडू आलं होतं. आणि खरं तर बाबासाहेबांचा सांभाळ हा त्यांच्या आत्यांनीच केला. त्यांच्या आत्या या त्यांच्या माहेरीच राहत असल्यामुळं बाबासाहेबांच्या आत्यांनीच त्यांना आईचं प्रेम दिलं. आणि बाबासाहेबांनी आपला भारताची विशाल अशी राज्यघटना लिहिण्याचं काम त्यावेळेस केलं, कारण आपला भारत देश हा सर्व जगातील सर्वात मोठी देश, लोकशाही असलेला देश आहे आणि या देशाची लोकशाही लिहिणं हे काही सोपं काम नव्हतं. विषमतेतही एकता हे आपल्या देशाचं फार मोठं वैशिष्ट्य आहे. अनेक जाती, अनेक धर्म, अनेक भाषा, अनेक प्रांत या सर्वांचा विचार करून आणि वेगवेगळ्या प्रकारचं वेगवेगळं भौगोलिक वातावरण या सर्वांच्या विचार करून विकासाची रूपरेषा ठरवणं आणि प्रत्येक भागातील सर्वांना सारखा न्याय मिळेल अशी राज्यघटना लिहिण्याचं आव्हान त्या काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वीकारलं आणि आपल्या देशातील राज्यघटना ही सर्व जगाचं आकर्षण ठरली. मला येथे सांगायचं आहे की राज्यघटनेने आपल्याला अनेक हक्क दिलेत आणि त्याबरोबर कर्तव्यही दिलेत, परंतु आपण आज काय करतो? त्या हक्काची मागणी करतो, त्याचा पुरेपूर वापर करतो, परंतु घटनेने आपल्याला काही कर्तव्यही दिलेली आहेत, त्याचा देखील विचार करणं आजच्या तरुणांनी आवश्यक आहे असं मला वाटतं. त्या काळात बाबासाहेब परदेशात शिक्षणासाठी गेले होते. त्यानंतर तिथून आल्यावर ते ब्रिटिश भारत सरकारचे मजूर मंत्री झाले. त्यानंतर स्वतंत्र भारताचे ते कायदेमंत्री झाले, शिक्षण मंत्री झाले. बाबासाहेबांना अनेक भाषा अवगत होत्या.
आणि त्यांनी खरं तर स्त्रियांसाठी खूप मोठं काम केलेलं आहे. स्त्रियांचे अनेक प्रश्न त्यांनी सोडवले. स्त्रियांना मतदानाचा अधिकार त्यांनी त्यावेळेस दिला. आणि खरं तर बाबासाहेबांच्या या संविधानामुळेच आज मी तुमच्या समोर या गावची सरपंच म्हणून आज उभी आहे. खरं तर तुमच्या सान्निध्यामध्ये जवळजवळ 9 म्हणजे वर्षाचा गेली इकडे. जवळजवळ 9 वर्षाचा कार्यकाळ हा अतिशय छान स्थितीमध्ये गेला. तुमच्या सहकार्यामुळेच मला जवळजवळ 20 ते 25 योजना पूर्ण करता आल्या. आणि म्हणजे माझा इथं शब्द आहे, माझा कार्यकाळ संपेपर्यंत तुमच्या समाज मंदिराचा प्रश्न आणि शाहीर अण्णाभाऊ साठे समाज मंदिराचा प्रश्न सोडवण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करणारच आहे. आणि खरं तर खरा आनंद मला याचा होतोय की पाणी प्रश्न सोडविण्यात मी यशस्वी ठरले. कारण माझं लग्न 2000 साली झालं, तेव्हापासून मी पाण्याची गंभीर समस्या पाहत आले. आणि मग आपल्या गावाला जलजीवन मिशनमध्ये बसवून सोमठाण्यावरून पाईपलाईनचं काम पूर्ण केलं. आता सध्या टँकरद्वारेच पाणी पुरवठा आहे, परंतु घरोघरी नळ देण्याचा पूर्ण प्रयत्न केलाय. आणि खंत एका गोष्टीची राहील की मी हंडाबंदी करू शकले, परंतु बाटलीबंदी करू शकले नाही. हा खरा म्हणजे माझ्या मनात कायम ही सल राहील. आणि आतापर्यंत खरंच तुम्ही मला खूप सांभाळून घेतलं, खूप प्रेम दिलं, हे मी कधीच विसरणार नाही. आणि इथून पुढे देखील तुमचं प्रेम असंच राहू द्या, हीच विनंती येथेच थांबते. आणि काही म्हणजे चुकीचं बोलले गेले असेल तर मनापासून दिलगिरी व्यक्त करते. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
हॅलो. यानंतर श्रेया.